आज आषाढी एकादशी, वर्षांतून येणाऱ्या ज्या दोन मोठ्या एकादशी आहेत त्यातली ही पहिली आषाढी एकादशी आहे. <clears throat> आज आपण पाहिलं असेल की पंढरपूरला भक्तांचा फार मोठा मेळावा भरतो. गेले अठरा तारखेपासून मागच्या ते कालपर्यंत सगळे पांडुरंगाचे भक्त पायी दिंडी वारी चालत चालत काल तिथं पोचले. आज एकादशीचं पांडुरंगाचं दर्शन करून उद्या द्वादशी करून हे भक्तमंडळी निघतात. पूर्ण महाराष्ट्राच्या सुखसमृद्धीसाठी आज सकाळी पहाटे मुख्यमंत्री आणि काही मंत्री यांनी आज साकडं घातलं असेल पांडुरंगाच्या चरणी. आम्हीही आज साकडं घालतो पांडुरंगाच्या चरणी. संपूर्ण महाराष्ट्र सुखसमृद्धी होऊ दे. माझा रायगड जिल्हा, माझा मतदारसंघ यातील तमाम सर्व पांडुरंग भक्त असतील, सर्वच नागरिक यांना सुख समृद्धी आयुर्मान मिळो आणि आज ही एकादशी ही सगळ्यांना लाभदायक ठरो अशा माझ्या शुभेच्छा. रामकृष्ण हरी.